तुका म्हणे मज लागलीसे भूक, धावून श्रीमुख दावी देवा. भेटी लागे जीवा लागलीस आस, पाही रात्रंदिवस वाट तुझी. नमस्कार, मी श्रद्धा नितांत कांदळकर. तुकाराम महाराजांच्या या अभंगातील बोलाप्रमाणेच आमची अवस्था झाली आहे आणि कारणही तसंच आहे. कोकण मराठी साहित्य परिषद कळवा शाखेने आपला पहिला जाहीर कार्यक्रम आयोजित केला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचे पसायदान या कार्यक्रमाचं शाखेने आयोजन केलं आहे. माऊलींच्या या पसायदानाचे निरूपण सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक, कवी, प्राध्यापक अशोक बागवे सर करणार आहेत. खरं तर पंढरीच्या दिशेने आता वारकरी निघाले आहेत आणि या सर्व मंगलमय वातावरणात कवी बागवे सरांच्या मुखातून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानावर निरूपण ऐकायला मिळणे म्हणजे पंढरीची वारी केल्याचं समाधान लाभणार आहे. माऊलींच्या दर्शनाचा ध्यास तुम्हा आम्हा सर्वांनाच असतो, पण थोडा वेळ काढला तर तो आपणा सर्वांना येथेच प्राप्त होईल. तो सुद्धा कळवा येथील मनीषा विद्यालयात दिनांक 13 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता. आपण सर्वांनी ही आध्यात्मिक संध्याकाळ सहकुटुंब सहपरिवार सत्कारणी लावावी ही मनापासून विनंती. रामकृष्ण हरी.